मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस. City News, वसा जनसेवेचा. ज्ञानगंगा अभयारण्यातील मार्गाच्या दुतर्फा रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांनी तसेच सहलीसाठी आलेल्या लोकांनी दारूच्या, बियरच्या बाटल्या आणि प्लास्टिकच्या बाटल्या अनेक ठिकाणी फेकलेल्या जमा करण्याचं काम वन्यजीव सोयरे दोन हजार सोळापासून दरवर्षी सातत्यानं करत आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस एकूण दोनशे एकोणतीस पोते दारूच्या, बियरच्या बाटल्या आणि प्लास्टिकच्या बाटल्या वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी जमा केल्या. काचेचा तुटलेला छोटासा तुकडा आपण चालत असताना आपल्या पायात रुतला तर आपला पाय रक्तबंबाळ होतो, ही सत्यता आहे. ज्ञानगंगा अभयारण्यात या फुटलेल्या दारूच्या काचेच्या बाटल्यांमुळे वन्यजीवास देखील धोका आहे. जसा आपला जीव आहे तसा त्यांचाही जीव आहे. या दारूच्या काचेच्या बाटल्यांमुळे आतापर्यंत कितीतरी वन्यजीवांना इजा झाल्या असतील. त्या मुक्या वन्यजीवांच्या शरीरातूनही रक्तस्राव झाला असेल. खरं तर मित्रांनो, मुक्या वन्यजीवांना इजा झाल्यास ते बिचारे सांगणार कोणाला, त्याचा उपचार करणार कोण? आपल्याला इजा झाल्यावर आपण लगेच दवाखान्यात जाऊन उपचार करून घेऊ, परंतु जंगलातील मुके वन्यजीव तसाच जखमा घेऊन आपलं जीवन जगतात. या छोट्या छोट्या काचेच्या बाटलीच्या जखमांमुळे अनेक वन्य प्राण्यांना आपला जीव गमवावा लागला असेल. आपण या वन्यजीवांना आतापर्यंत झालेल्या जखमांचा उपचार तर करू शकत नाही, परंतु या दारूच्या काचेच्या बाटल्यांपासून भविष्यात होणाऱ्या इजा थांबवू शकतो. याचा विचार करून दोन हजार सोळा पासून दरवर्षी ज्ञानगंगा अभयारण्यातून दारूच्या बिअरच्या बाटल्या आणि प्लास्टिकच्या पिशव्या जमा केल्या. पाच जून दोन हजार सोळा रोजी पस्तीस पोते, पाच जून दोन हजार सतरा रोजी बावीस पोते, पाच जून दोन हजार अठरा रोजी बावीस पोते, पाच जून दोन हजार एकोणीस रोजी तीस पोते, पाच जून दोन हजार वीस रोजी अठ्ठावीस पोते, पाच जून दोन हजार एकवीस रोजी चौदा पोते, पाच जून दोन हजार बावीस रोजी चाळीस पोते, पाच जून दोन हजार तेवीस रोजी चौदा पोते, पाच जून दोन हजार चोवीस पर्यावरण दिनानिमित्त मोहीम आखून ज्ञानगंगा अभयारण्यातून चोवीस पोते दारूची काचेची बॉटल उचलून प्लास्टिक कचरा उचललाय. पाच जून हा वन्यजीव सोयरे चळवळ बुलढाणाचा नववा वर्धापन दिन आहे. या स्वच्छता मोहिमेला जिल्हा हिवताप अधिकारी, कर्मचारी यांनी मोलाचं श्रमदान करत नऊ किलोमीटर सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत चार तास पायदळ चालले. ऊन वाढत असल्याकारणानं मोहीम वनभोजन करून समाप्त करण्यात आली.
आज वन्यजीव सोयरे या संघटनेद्वारे अम, या बोथ्याच्या जंगलामध्ये दो रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही साईडने अ, जे लोक कचरा वगैरे फेकतात, म्हणजे मानवनिर्मित जो कचरा होतो, म्हणजे दारूच्या बाटल्या असतील, प्लास्टिकच्या बॉटल्स असतील आणि इतर प्लास्टिकच्या काही अ, थैल्या वगैरे असतील, तर तो जो कचरा आहे तो ही संघटना नेहमीच दरवर्षी तो कचरा उचलत असते आणि हा एक सामाजिक उप- उपक्रम दरवर्षी ते राबवत असतात. तर आम्हालासुद्धा त्यांची खूप मदत होत होत असते, म्हणून आम्हीसुद्धा आज त्यांच्या उपक्रमामध्ये सहभागी झालो. आम्ही म्हणजे हिवताप कर्मचारी सगळे, आणि आज त्यांनी आवाहन केल्यानंतर मग आमचे सगळे कर्मचारी एकजुटीने या ठिकाणी हजर झालेत आणि अ, जवळपास आम्ही पाच ते सात किलोमीटर फिरून आज चोवीस थैल्या म्हणजे बॅग्स बॅग्स म्हणता येईल, पोते म्हणता येईल आपल्याला, की ते आम्ही तो अ, कचरा सगळा गोळा केला. त्याच्यामध्ये दारूच्या बाटल्या आहेत, प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत, इतर कचरा आहे आणि जे अ, फुटलेल्या काचा होत्या त्यासुद्धा आम्ही त्याच्यामध्ये गोळा केल्या आणि सगळ्यांनी खूप उत्स्फूर्त सह सहभाग याच्यामध्ये नोंदवला आहे. आणि अशाच पद्धतीनं आम्ही दरवर्षी या लोकांना नेहमीच मदत करत राहू. आणि याद्वारे मला असं आवाहन करावं वाटतंय की लोकांनीसुद्धा या बाबतीत जागरूक राहायला पाहिजे की अशा पद्धतीनं कोणीच या ठिकाणी कचरा वगैरे फेकू नये.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.